To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हाच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं ह्या देहाचं लखतर मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच प्रहाराने, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. या संवादाची पाळंमुळं शोधायला लागल्यावर तुम्हाला सापडेल एक अवलिया. नाटक म्हणजे आयुष्याचा आरसा असतो असं म्हणणारा पाश्चिमात्य साहित्याच्या आकाशातील तारा, ज्याच्या लेखणीने हे मसालेदार साहित्य जग घडवलं, ज्यात प्रेम आहे, सत्ताकांक्षा आहे, कटकारस्थान आहेत आणि मानवी भावनांचे गहिरे विश्लेषण आहे, तो व्यक्ती, तो अवलिया म्हणजेच सर विल्यम शेक्सपियर. तर आजच्या आपल्या वक्त्यांबद्दल बोलताना मी म्हणेन की शब्द जसे आहेत तसे ते आपल्यापर्यंत पोहोचवणं हे सोपं नाही. त्यातली भावना, त्यातली चाल, त्यामागचं हृदय हे सगळं जिवंत करून आणण्याची एक खास कला आहे. तर आपल्या श्रोत्यांसह मी आदरपूर्वक स्वागत करतो अशा एका आवाजाचं जो शब्दांना देतो हृदय आणि अर्थांना देतो जीव. आपले वक्ते सर प्रसाद घाणेकर. अमृतधारा हे वि स खांडेकर यांच्या साहित्यावर आधारित त्यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने खास कार्यक्रम सरांनी केलेला आहे. तर आज आपण या रंगतदार शेक्सपियर मसालामध्ये डोकावणार आहोत आणि या कार्यक्रमात तुम्हाला भेटतील शेक्सपियरचे प्रेमवीर, त्यांचे राजे महाराजे, त्यांच्या कटकारस्थानी व्यक्तिरेखा, पण थोड्या आपल्या देशी शैलीत, थोड्या आपल्या भाषेत आणि भरपूर अशा मसाल्यासोबत.
मसाला शेक्सपीअर. मसाला शब्द हा मुळात एका अरेबिक मसिलिया म्हणजे घटक, इन्ग्रेडियंट्स, याच्यावरून तो उर्दू आणि पर्शियनमध्ये सगळीकडे आला. या पुस्तकाबद्दल असं म्हटलं जातं की हे पुस्तक एकाच वेळी शेक्सपियरची ओळख आहे आणि भारतीय जी कथन परंपरा आहे, आधी कथाकथनाची, मग नाटकाची आणि मग चित्रपटांची, त्या सगळ्याला हे जोनाथननी लिहिलेलं एक प्रेमपत्र आहे की तुम्ही कसं ते सगळं अंगीकारत गेलात, आपले काही गुण घालत राहिलात आणि नवीन करत राहिलात, पण पुन्हा शेक्सपियर मुळात तो सापडतो. आता शेक्सपियर हा इतक्या वेळा आपण ऐकतो या ना त्या निमित्तानं, निदान to be or not to be सगळ्यांना माहीत असतं किंवा व्हॉट्स इन अ नेम गेले. The last Lear नावाचा अमिताभ बच्चन यांना घेऊन एक सिनेमा काही वर्षांपूर्वी आला होता. लिअरवर बरंच आधारित आहे, म्हणजे आपलं नटसम्राट सगळं त्या लिअरवर आधारित आहे.
कामदेव का अपना बसंत ऋतू का सपना, मिडसमर नाईट ड्रीम, जंगल में मंगल म्हणून चेतन दातारनी आविष्कार तर्फे मराठी त्याचं नाटक केलं होतं. सो उत्पल दत्तनी शेक्सपियर रंगभूमी खूप बंगालमध्ये शेक्सपियरची नाटकं केली. म्हणजे जरी ते मूळ मार्क्सिस्ट कम्युनिस्ट असले तरी ती सगळी त्या ढाच्यात आणून केली. पिया बेहरूपिया, चाहत की दास्तान, हे सगळं शेक्सपियरची विविध रूपांतरं येत गेली. मराठीत एक गगनभेदी म्हणून प्रयोग झाला होता, कानेटकरांनी केला होता आणि तोरडमलांनी दिग्दर्शन केलं होतं. मुळात आगरकरांनी सुद्धा विकार विलसित केलंय हॅमलेटचं. म्हणजे शेक्सपियरनी आपल्या सगळ्या विचारवंतांना आणि लेखकांना मोहिनी घातलेली आहे. या पुस्तकाची रचना त्यांनी अशी केली आहे की शेक्सपियर कालीन नाटकं ही पाच अंकांची असत, त्यामुळे प्रकरण न म्हणता ते act one to act five असं त्यांनी दिलंय. आणि त्यातली जी उपशीर्षकं आहेत ना ती scene one, scene two, scene three आधी chorus, note to the reader म्हणजे, आणि त्या पद्धतीने ते जातात. आता ह्या हिंदी सिनेमा जेव्हा शेक्सपियर च्या सगळ्या नाटकांना आपल्या ह्याच्यातून मांडत असतो, हिंदी म्हणा मराठी म्हणा, त्या पद्धतीची नावं त्यांनी या प्रत्येक अंकाला दिली आहेत. म्हणजे ऍक्ट वन आहे खानदान, मग त्याच्यात ते कॉमेडी ऑफ एरर्स येतं की ती जुळी भावंड इकडची तिकडची मिक्स होतात वगैरे ती. त्याच्यानंतर ऍक्ट टू हा जुगलबंदी, मग ते Midsummer Night Dreams, Romeo and Juliet, सगळे ती प्रेम प्रकरणं, मग त्याच्यात पुन्हा जातीची उतरण, समाजाची उतरण, ती तोडण्याचा प्रयत्न. ऍक्ट थ्री सगळी नाटकं, म्हणजे नाटक असंच नाव दिलंय, the taming of the shrew किंवा ट्वेल्थ नाईट, अशा पद्धतीचा ऍक्ट थ्री मध्ये ते चार प्रकरणं घेतात. ऍक्ट फोर दर्दनाक कहाणीच, हे अगदी टिपिकल हिंदी ज्यांनी पूर्वी सिनेमांची बघितलेत ना अशा सगळ्या, डोळे पाणी आणायचा जितका प्रयत्न करता येईल तेवढा करायचा, त्या पद्धतीने ते जातं. मग त्याच्यात हॅमलेट येतं, मॅकबेथ येतं, ऑथेल्लो येतो, हे सगळे त्या पद्धतीने येत राहतात. आणि ऍक्ट फाईव्ह मध्ये तुफान्स, म्हणजे ते असं म्हणतात की शेक्सपियरच्या नाटकात एकदा तरी वादळ येतं, आणि म्हणून त्यांनी नोट टू रीडर्स मध्ये लिहिले, म्हणून मी हे पाच अंकात नाटकासारखं विभागलेलं आहे. एखादा माणूस त्या विषयात जेव्हा जातो ना, पूर्ण घुसतो, तेव्हा तो अशाच पद्धतीने काहीतरी करत राहतो. शेक्सपियरचा जो अठराशे नंतर प्रभाव पडत गेला तो सगळा त्याची नोंद हे सगळीकडे इथे घेत राहतात. भारतीय लेखकांवर त्यांनी कसा प्रभाव केला, म्हणजे अरुंधतीचं चित्र गॉड ऑफ स्मॉल थिंग्स मध्ये तो दिसतो, विक्रम सेठच्या पुस्तकात दिसतो, या सगळ्या बाजूनी ते बोलतात. आणि मूळ हे पुस्तक त्या बारा नाटकांशी संबंधित असल्यामुळे ते त्याच्यावर पुढे पुढे जात राहतात.